नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज दिनांक 15 मार्च 2025 आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रातील मुख्य बाजारपेठेमध्ये दिवसेंदिवस आवक कमी होत चाललेली आहे, परंतु बाजारभावामध्ये कुठलाही सुधारणा आतापर्यंत दिसून येत नाहीये. दिवसेंदिवस बाजारभाव कमी होत चाललेला आहे आणि आवक सुद्धा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जो पुन्हा फुरसुंगी डबलपत्ती कांदा जो आहे तो आज विकला गेलेला आहे. काही वक्कल 19 रुपयापासून ते 2100 रुपये दरम्यान आज काही मोजके वक्कल विकलेला आहे. क्वचितच 2100 रुपये हा दर गेलेला आहे. आणि जो सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तो 16 रुपयापासून ते 18 रुपये दरम्यान आज पुन्हा फुरसुंगी एक नंबर बाजारभाव विकला गेलेला आहे. आणि लाल कांदा विकला गेलेला आहे ते 13 रुपयापासून ते 15 रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. आणि हरण्या गरवा जो आहे कांदा तो विकला गेलेला आहे 20 रुपयापासून ते 23 रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. मी वारंवार सांगत आहे, ज्या शेतकऱ्यांना हरण्या गरवा बियाणे पाहिजे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअपवरती तुम्ही मला मेसेज करायचा आहे, तुमचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि तुम्हाला किती प्रमाणात बियाणे पाहिजे. आता सध्या बुकिंग चालू आहे, लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि महाराष्ट्रातील मुख्य बाजार समितीमध्ये जी आवक आहे ती दिवसेंदिवस घटत आहे, परंतु बाजारभावामध्ये कुठलाही सुधारणा आतापर्यंत दिसून येत नाहीये. तर मी अजून चौकशी केली तर ते व्यापारी लोक, आडते लोक म्हणत आहेत की येणाऱ्या काळामध्ये परत एकदा बाजारभाव कमी होतील असा त्यांचा वैयक्तिक व्यक्तिगत अंदाज आहे. कारण की सध्या येणाऱ्या काळामध्ये आवक वाढतील आणि या कारणास्तव ते आत्ताच बाजारभाव पाडलेला आहे असा दिसून येत आहे. कारण की दिवसेंदिवस आवक ही कमी होत चालली, परंतु बाजारभावामध्ये सुधारणा नाही. तर येणाऱ्या काळामध्ये आवक वाढतील, बाजारभाव कमी होतील म्हणून आता त्या भीतीपोटी जे काही व्यापारी लोक आहेत ते आताच बाजारभाव पाडलेला दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदाविषयक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.